या ठिकाणी आळेफाटा या अ, लक्ष्मी किराणा स्टोअर या ठिकाणी चोरी झाली. आरोपी आपल्या ताब्यात आहे समजते. काय चौकशी झाली, किती माल मुद्देमाल रिकवर झाला?
याच्यामध्ये अ, दिनांक वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी लक्ष्मी एंटर्स एंटरप्राइजेस म्हणून आळेफाट्याला एक होलसेल किराणा मालाचं दुकान आहे. तर त्या ठिकाणी रात्री त्यांचा अ, चौकीदार किंवा वॉचमन बाहेर झोपलेला असताना अज्ञात अनोळखी इसमांनी येऊन त्यांना मारहाण करून अ, परत त्यांना गाडीमध्ये टाकून अ, बोटा, अ, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये गाव आहे, त्या ठिकाणी सोडून दिले होते. आणि त्यांच्या दुकानातून सिगारेट, तंबाखू तसेच हार्ड कॅश असा अ, मुद्देमाल त्यांनी चोरून दिलेला होता. आणि फिर्यादीमध्येच फिर्यादीने सांगितलं होतं की बाबा एक गाडी होती, परंतु संशयित आणखीन एका गाडी तिथं फिरत होती, परंतु त्यामध्ये कोण होतं किंवा काय होतं त्याला माहीत नव्हतं. तर अ, सदर गुन्हा अ, खूप गंभीर स्वरूपाचा होता आणि आळेफाटा आपल्या चौकापासून साधारणतः दोनशे ते तीनशे मीटर अंतरावर असल्यामुळं आमचे अ, पोलीस अधीक्षक माननीय Shri Gill sir, additional S P sir Chopde sir आणि आमचे सब डिव्हिजनचे D Y S P Chaudhar sir यांनी खूप गांभीर्यानं हा तपास करण्याच्या वेळोवेळी सूचना दिल्या होत्या, मार्गदर्शन केलं होतं. माझ्या पोलीस डी बीचे कर्मचारी आणि अधिकारी यांनी खूप परिश्रम घेऊन वेगवेगळ्या मिळालेल्या सोर्सेसचा वापर करून तसेच तांत्रिक अ, जी माहिती आहे तर त्यांचा वापर करून आम्ही यातील आरोपी निष्पन्न केलेले आहेत. आणि यातील एक आरोपी अ, अ, एक आहे तो बीडमधला आहे आणि त्याच्यासोबतचे जे साथीदार आहेत हे सगळे बीडमधलेच आहेत. आम्ही एक आरोपीला अटक करण्यात यश मिळवलेलं आहे. तसेच अ, सदर गुन्ह्यात वापरलेली इनोव्हा गाडी ती त्या आरोपीकडून जप्त केलेली आहे. अटक केल्यानंतर त्याच्याकडे कसून तपास केला असता अ, सदर गुन्ह्यात जी इनोव्हा होती दुसरी गाडी ती सुद्धा आम्ही जप्त केलेली आहे आणि गुन्ह्यातील मध्यमाल मुद्देमाल अ, सुद्धा जप्त केलेला आहे. ह्याच्यामध्ये सिगारेटचे मोठे मोठे बॉक्स आहेत आणि तंबाखू वगैरे आहे आणि कॅशसुद्धा आम्ही याच्यामध्ये रिकवर केलेली आहे. अ, सदर गुन्ह्यामध्ये अ, दोन गाड्या आणि मुद्देमाल असा टोटल अकरा लाख शहाण्णव हजार चारशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल हा आम्ही जप्त केलेला आहे.
हे जे आरोपी आता तुम्ही पकडले यांच्यावर आधी काही गुन्हा दाखल आहे का? सराईत आहेत का हे आरोपी?
अ, यातला जो आपण आता अटक केलेला आरोपी आहे त्याच्यावर दोन पोलीस स्टेशनला पूर्वी एक तीनशे नव्याण्णव प्रमाणे गुन्हा दाखल आहे. हे एक रेकॉर्ड आहे त्याचं.
आता दिवसा काही अ, चोऱ्या होत आहेत. आता पिंपळवंडी, कोळवाडी या ठिकाणी चोऱ्या झालेल्या आहेत. अ, त्याचा आरोपीचा अ, तीन जण अ, जे दिसत आहेत त्याची काय ट्रेस लागलाय का? अ, म्हणजे आता जे अहिल्यानगरमध्ये त्यांनी एक आरोपी अ, पकडला आहे.
बरोबर. अ, आमच्याकडे आळ्यामध्ये अ, मागच्या आठवड्यामध्ये चोरी झालेली होती. त्याच्यामध्ये साधारणतः अडीच लाखाचा मुद्देमाल चोरीला गेलेला आहे. तर यातील तीन आरोपी आम्ही निष्पन्न केले होते आणि आम्ही अ, अहिल्यानगरच्या एल सी बीचे जे अधिकारी आणि अंमलदार आहेत यांच्या कॉन्टॅक्टमध्ये होतो, त्यांना आम्ही ते फोटोसुद्धा शेअर केलेले होते. तर त्या अनुषंगाने त्यांनी ते आरोपी पकडलेले आहेत. आपल्या गुन्ह्यातील मुद्देमाल त्यांनी रिकव्हर सुद्धा केलेला आहे. अ, ते दुसऱ्या गुन्ह्यामध्ये अटक असल्यामुळं ताबा घेण्याची प्रक्रिया चालू आहे.
धन्यवाद.
अ, अधिकारी ए पी I Panhalkar आहेत, तसेच S C Gaikwad, S C Parkhe, S C Amit Walunje, P C Argade, P C Khune, P C Jagtap, Zumbad Tangadkar आणि पी सी कोबल यांनी ह्या गुन्ह्याचा अतिशय कसोशीने तपास केला. यातील एक आरोपी आम्ही बीडमधून अ, ताब्यात घेऊन त्याला अटक केलेला आहे. त्या आरोपीकडून आम्ही ह्या गुन्ह्यात वापरलेल्या दोन कार आहेत, एक इनोव्हा कार आहे आणि एक स्विफ्ट डिझायर, अशा टोटल आणि मुद्देमाल म्हणजे तंबाखू आणि अ, सिगारेट आणि कॅश असे टोटल आम्ही मिळून अकरा लाख शहाण्णव हजार चारशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल सदर गुन्ह्यात जप्त केलेला आहे. आरोपी आमच्या अटकेत आहे आणि इतर अ, त्याच्यात साथीदार सात आहेत, तर त्यांची नावंसुद्धा आम्ही निष्पन्न केलेली आहेत, त्यांचा आम्ही शोध घेत आहोत.